बस झालं असेल थंड.
एवढा लवकर?
हां, मग एवढ्या लवकर म्हणजे थंड वातावरण आहे आणि तू एवढा फॅन लावून दिला. आज सकाळी सकाळी नाश्ता सुरू आहे शाळेत जाण्यापूर्वीच, कारण आज पास्ता आहे म्हणून, है ना. रोज नाश्ता नाही करायचा, नो रोज फक्त दूध प्यायचं असतं, पण आज पास्ता बनवला आहे टिफिनला, तर आज घरी पण त्याचा नाश्ता करून जायचं आहे.
आणि वेळ बी आहे.
हां, आणि वेळ पण आहे, कारण आज रोनित माझ्यासोबतच उठला होता सकाळी, है ना. आज कसं काय तू माझ्यासोबत उठला?
तर मला झोप नव्हती.
झोप येत नव्हती? असं कसं झोप येत नव्हती? रोज तर उठत नाही. चांगली गोष्ट आहे. एवढा फॅन केला आहे तू, किती थंड वातावरण आहे.
अरे पण माझं
आणि तुझं हां ब्लेझर आहे ना, ब्लेझर घातल्याशिवाय जायचं नाही. आता रोज ब्लेझर घालायचं हां, कारण थंडी भरपूर आहे. हाय, हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी Jyotsna तुमचं आजच्या या नवीन ब्लॉगमध्ये मनापासून स्वागत करते. आणि आज ब्लॉगला सुरुवात फार उशिरा केली. सकाळी केला मी थोडासा व्हिडिओ, पण त्यानंतर काही केलाच नाही, कारण करण्यासारखं काही नव्हतं. मी आज आंघोळ पण उशिरा केली, सगळंच उशिरा उशिरा चालू होतं, पूजा वगैरे करायची नव्हती, त्यामुळे वाजवू नको. तर अशामुळे ना टाइमपास टाइमपास चालू होता. स्वयंपाक केले आज, दुधीचे पराठे केले होते, तर पराठेच खाल्ले आज. आणि जस्ट मोबाईल बघत होती, टाइमपास करत होती. आता रोनित शाळेतनं आला आहे आणि खूप खुश आहे, कारण त्याला पहिल्यांदा शाळेतून मेडल मिळालं आहे आणि त्यामुळे खुश आहे रोनित.
आणि दोन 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 भेटले.
दोन दोन मिळाले, बघू. हां
एक ब्रांच आहे
हां, ब्रान्झ आणि हे सिल्वर.
सिल्वर.
कशात कशात मिळालं?
एक हंड्रेड रेस आणि एक फोर्टी मीटर रेस.
हां, हळहळेस काय?
ते मी खेळलेलं, पण मी व्यवस्थित बघितलंच नाही सगळं मॅप, पण केलं कसं तरी.
हां, केलं असं
मी थकून गेलो करता, कारण की त्याचं मॅपच हार्ड होतं.
तर रोनितला एक सेकंड नंबरचं मिळालं आहे, एक थर्ड नंबरचं मिळालं आहे, है ना. हॅपी. मग मागे ना अहो क्रिकेट खेळायला गेलेले होते आणि क्रिकेट खेळले होते. खरं त्यांची टीम जी होती ना टीम जी होती ना ती जिंकली नव्हती, पण सेमीफायनलपर्यंत गेले होते आणि तिथपर्यंत गेल्यानंतर त्यांना असं वाटलं की आता मॅच आपण हरलो आहे. तर ते ना शेवटचं जे हे असतं कप वगैरे देतात, तर थांब ना दोन मिनटं, कप वगैरे देतात, तर ते थांबले नाही कारण जिंकले नव्हते, घरी येऊन गेले. आणि त्यानंतर त्यांच्या टीममधून जे चांगले खेळले होते तर त्यांना पण मेडल मिळालं होतं. तर मग हे तेव्हा काही गेले नाही, मग यांना परवाच्या दिवशी मिळालं ते मेडल ऑफिसकडून क्रिकेटचं. तर हे मेडल मिळालं ना त्यावेळेला रोनित एवढा खुश झालेला, म्हणजे त्यांना मिळालं ना तरी रोनितला खूप आनंद झालेला की पप्पांना मेडल मिळालंय, पप्पांना मेडल मिळालंय. आणि आज रोनितला पण मिळालं. मग आता काय करायचं, तीन तीन मेडल मग याला सांभाळून ठेवशील ना, का हरवून टाकशील, खेळायला घेशील?
नाही,
हां, ते गणपतीच्या वेळेला मिळतात ते मेडल, असेच इकडं तिकडं खेळून खेळून खराब करून टाकतो. हां,
पण हे मी हरवणार नाही.
हरवणार नाही. आपण दुसऱ्या ठिकाणी लावू, तिथं नको लावू, त्या दरवाजाला नको लावू, ते हलतं आणि मग ते सारखं खेळ तुला वाटतं की मग खेळायला घेऊ असं, त्याच्यामुळे आपण ते खेळायला नाही घेऊ, आपण ते कुठंतरी लावूया.
का पडतं इकडं?
तिकडे कुठे लावतोय, नको तिकडे पण नको लावू, पडून जातं ते, तेवढं स्ट्रॉंग नाही आहे इकडं.
अरे नाही,
अरे लावूया आपण एका ठिकाणी काहीतरी करूया.
मग पप्पांचं तिकडं कसं काय लावू?
अरे ते एकच होतं ना, आता तीन तीन कसे काय राहतील, एकच ओके होतं ना, तीन तीन कसे लागतील?
अरे पण माझं पप्पांचं मोठं आहे आणि याच्यापेक्षा जास्त होईल ना
बरं मी असं ना हे मागवेल, ते की वगैरे टाकतो ना आपण, ते मागवेल, मग त्याला आपण सेपरेट सेपरेट लावू. ओके, हां ओके.
असं.
मग आता काय खुश?
खुश आता साठी इकडं लावून देतो.
हां लावून दे, तो डोअर सारखा वाजेल मग.
थांब एकदा बघू.
अरे लागेल ते, फक्त असं उघडताना वगैरे ला असा आवाज येईल सारखं. बरं ठीक आहे, ये हे टांगून दे पप्पांचं जिथं होतं तिथे. आणि ती बरं आण माझ्याकडं.
अरे मग माझं हाईट नाही पोचत तिकडं,
आणि ती स्कूल बॅग जागेवर ठेव आणि टिफिन बॅग किचन ओट्यावर ठेव.
तिकडेच ठेवतो की
नाही व्यवस्थित इकडं कोपऱ्याला ठेव,
आणि तिकडं तू तुळशी ठेवले ना.
व्यवस्थित ठेव. आणि ती टिफिन बॅग किचन ओट्यावर जाऊन ठेव.
पहिले कसं असायचं ना, जेव्हा प्राईज म्हणजे फर्स्ट सेकंड थर्ड असं प्राईज जेव्हा म्हणजे जिंकायचो किंवा राहायचं तर ना असे मेडल कधी मिळालेच नाही. मेडल फक्त मला वाटतं असं फर्स्ट किंवा असं मेडल आमच्या वेळेला तरी मेडल नव्हते. ज्या वेळेला मी शाळेत होती ना त्यावेळेला मेडल हा प्रकारच नव्हता. त्यावेळेला प्रमाणपत्र राहायची.
म्हणजे
प्रमाणपत्र म्हणजे असं पेपर असतो ना कागद, त्याच्यावर लिहिलेलं असतं स्कूलचं नाव.
आणि ते बी मला भेटायला.
ते पण मिळालंय. अरे वा. तर प्रमाणपत्र मिळायची. आणि अरे हां, असं प्रमाणपत्र, अच्छा त्याचंच मिळालंय.
असं
अरे हे दुसरं आहे, हे त्याचं नाही मिळालं, हे दुसरं आहे ना? नाही, हे थर्ड आहे. हां बरोबर, सेकंड त्याचंच आहे. हे काय फोर्टी मीटर रनिंग आणि हे हर्डल रेस.
हार्ड ड्रेस,
काय नाव आहेत हर्डल रेस, मला अजून पण काही कळलं नाही आहे.
पण फोर्टी मीटर रेस माहिती आहे.
बरं ठीक आहे. तर त्यावेळेला कसं असायचं ना, पेन मिळायचा. पहिल्या याला असलं तर काहीतरी पॅड असं मिळायचं पहिल्या याला, आणि प्रमाणपत्र असायचं. दुसऱ्याला पेन वगैरे असं काही, तिसऱ्याला पेन वगैरे काहीतरी असायचं, दुसऱ्याला असं काहीतरी अशा गोष्टी असायच्या. मेडल वगैरे असला प्रकार त्यावेळेला नव्हता, पण आता आहे. आता मेडल वगैरेच मिळतात, वस्तू वगैरे मिळत नाही.
मम्मा पण मेडल बी मेडल मेडल बी एवढं छान.
कसं काय? तर त्यावेळेला ना हे असे पेन मिळायचे त्यावेळेला. म्हणजे मला तरी म्हणजे प्राथमिक शाळा जी होती ना चौथीपर्यंतची, त्यावेळची गोष्ट. आणि त्यानंतर मग प्राथमिक नंतर मला नाही वाटत की नको असं अटकू नको, ते खराब होईल, ते सांभाळून ठेव. त्यानंतर मला नाही वाटत की मी कशात भाग घेतला असेल. ड्रॉइंगमध्ये मात्र मी असायची.
असे बी पेन, असे पेन
हे आत्ता आलेत नवीन नवीन, आता भरपूर व्हरायटी आली, त्यावेळेला एवढे नव्हते. तर ड्रॉइंगमध्ये मला प्रमाणपत्र मिळाले. ड्रॉइंग माझी चांगली होती, मला बरेच जण सांगायचे की ड्रॉइंगमध्ये पुढे करा, आपण नाही केलं. कम्प्युटर सायन्समध्ये गेली मी, पण त्यातही काही झालं नाही. <laughs> काय असं. आणि रोनीचं दात ना फार काहीतरी विचित्र, म्हणजे लहान मुलांचे दात पडतात आणि पडल्यानंतर मग दात येतो, पण आता असं होत नाही. आधी पडण्याआधीच नवीन दात आलेला असतो आणि तो नवीन दात आल्यानंतर मग जुना दात पडतो. पण रोनीचं असं झालंय, नवीन दात येतोय पण जुना दात वरच्या साईडला जातोय, पण तो पडत नाहीये. दाखव, <laughs> हे बघा कसा लटकलाय. आणि हे इकडची जे गॅप आहे ना तिथे दात वगैरे काही पडला नाहीये. हा दात वरच्या वरच्या साईडला जातोय आणि हा कर आणि खालून ऑलरेडी दात आलाय, म्हणजे दोन्ही दात असे आहेत त्याचे, फ्रंटचे दोन्ही दात असे आहेत की त्याच्या खाली दात आहेत ऑलरेडी आलेत, पण ते जे दात आहेत ना ते पडले नाही, ते वरच्या साईडला सरकलेत आणि कसा लटकलाय आणि त्याच्यामुळे गॅप तयार झालेला आहे काहीतरीच. हल हलतो का तो?
ओके, जास्त झालं तो.
हलतोय, मग पडत का नाही हलतोय एवढं तर?
अरे तू चिपकून बसलाय ना तिकडं,
हां, चिटकून बसलाय का?
कारण तिकडं मी काही केलंच नाही आणि असं असं करायचं मी सारखं.
खालचं कसं काय पडलं, हा कसं काय पडत नाही? जाऊ दे एवढं, हां जाऊ दे, ठीक आहे, चेंज कर. आज रोणीतला चहा चपाती खायची, म्हणजे आजपर्यंत आमच्या घरात चहा चपाती हा विषयच नाही. म्हणजे खातात बरेच जण नाश्त्याला सकाळी चहा चपाती खातात किंवा संध्याकाळी खातात, पण आम्ही कधीच आजपर्यंत खाल्लेली नाही आहे. पण रोनित कुठं बघून आलाय माहीत नाही, टी व्हीत बघितलं, फ्रेंडकडे टी व्हीत बघितलं असंच म्हणतोय. तर तो म्हणतोय की त्याला आज चहा चपातीच खायची. आणि आज मी पराठे बनवले होते सकाळी दुधीचे, चपाती केलीच नाहीये आणि त्यात रोहितला आत्ताच चहा चपाती खायची. त्याला म्हटलं मी उद्या सकाळी देते तुला टिफिनला, जेव्हा म्हणजे चपाती करेल तर शाळेत जाशील ना त्याच्या आधी देईल, पण नाही, रोहितला आत्ताच चहा चपाती खायची. आणि काय करणार, नाईलाज आहे. असं पण नाही वाटत की उपाशी राहायला पाहिजे, जेवायला पण तयार नाही, कारण आता सकाळी टिफिन वगैरे खाल्लाय त्यामुळे घरी आल्यावर त्याला जेवायचं पण नव्हतं, चहा चपातीच पाहिजे त्याच्यासाठी म्हणून चपाती करायला घेतली. आता चहा ठेवला इकडं आणि इकडं चपाती करते. असं जर अहोंनी सांगितलं असतं ना की चपाती वगैरे बनव तर मी अजिबात बनवली नसती, पण आता काय मुलांसाठी करावं, मुलासाठी करावं लागतंय अशी गोष्ट आहे. तर आता दोनच पोळ्यांचं कणिक मळते आणि खाईल याची गॅरंटी पण नाही आहे की खाईल की नाही खाणार, कारण पहिल्यांदाच तो पण ट्राय करणार आहे, ते पण हेवा आहे बघितलंय कुठंतरी म्हणून. थोडंसं मीठ टाकलंय मी पिठामध्ये, कारण ते असं पराठ्यासारखं थोडंसं बनवणार आहे, तर त्यामुळे त्याच्यात थोडं मीठ घातलंय. चला पराठा बनवून घेते मी. छान असं चपाती पराठा म्हणू शकता, मीठ वगैरे टाकलंय त्यामुळे. आधी पण मी पराठाच म्हटली एक दोन वेळा. छान अशी खरपूस भाजून घेतली आहे आणि इकडे चहा पण रेडी आहे.
याला तूप नाही लावलं, तूप लावायचं राहिलं, याला लावलंय छान. घे हा, बघू आता किती खातोय. असं होत नाही, काहीतरी गडबड होईल. मी रोनीतला एक चपाती केली आणि म्हटलं चला अजून एक करू, मग दोन चपात्या बनवल्या होत्या. तर म्हटलं ट्राय करूया मी पण आज चहाबरोबर. त्याला द्यायला गेली तेवढ्यात बघा जळून गेली ती एका साईडनं ओके, पण तव्यावरच गॅस सुरूच होता, तर मग ती अशी झाली. असो, गरम असेल ना? गरम आहे ना? कसं लागलं? आवडलं चहा चपाती? खरंच आवडली का नुसतीच बनवायला लावली म्हणून? खरंच चांगली आहे. <laughs> कसं लागतंय चहा बिस्किट, चहा खारी?
त्या खालीच बिलकुल नाही आवडत.
तुला आवडतच नाही असं ना. रोनी चहा बरोबर, म्हणजे चहा तर नाही, चहा दूध देते, तर त्याबरोबर ना रोनीतनं आजपर्यंत बिस्किट, टोस्ट, खारी असं काहीही तो खात नाही, त्याला आवडत नाही अजिबात. तो फक्त चहा दूध पितो, बोर्नविटा दूध असलं तेवढं पितो, पण त्याबरोबर बिस्किट खारी असं काही खात नाही. आणि आज चपाती खायची होती, असं चांगली गोष्ट आहे, खाल्ली आवडीने, बनवून द्यायला काय हरकत नाही जर खात असेल आवडीनं तर. संध्याकाळ झाली आहे आणि साहेबांना मेडल मिळालं आहे, त्यामुळे लाडीगोडी लावणं चालू आहे रोणीचं. म्हणून आज त्याला काही ना काही हवं आहे, मागतोय माझ्याकडे की मला काहीतरी घेऊन दे, मला काहीतरी घेऊन दे. तर काय पाहिजे, कसले कार्ड्स हवेत, कोणते कार्ड्स हवेत?
तू नारुतो कर,
नारुटो कार्ड्स. काय कार्ड्स येतात काय माहिती, आधी पोकेमॉन कार्ड्स होते, आता नारुटो कार्ड्स, मला बोलताही येत नाही आहे, असं काहीतरी वेगळंच.
नारुतो कर.
हां, तर ते कार्ड्स हवेत. तर मला आता बाहेर घेऊन चालला आहे. मी नाही म्हणते की आपण नंतर जाऊया, पण नाही जायचं आत्ताच आहे.
नाही
तर चला चाललोय बाहेर, चल.
फिरून याचा.
हां, फिरून पण येत जा. फिरत नाही का काय तू? फॅन कोण बंद करणार?
अरे तू नाही, तू तर नाही फिरत ना.
चल, मी एक्स्ट्रा काही घेणार नाही. हां, अरे किल्लीच घेतली नाही घराची. नको लगेच कशाला उघडायला, नको, घरी गेल्यावर उघडू.
उघडू तर काय केलं
चल भेटलं.
हो,
लगेच बघायची गरज होती का? घरी गेल्यावर बघितले असतं ना.
एवढंच आहे ते नॉर्मल.
चोकोपाय तुला आता हवे का कॅन्टीन मध्ये हवे? आता लिफ्ट मध्येच खेळायचंय का पोकेमॉन?
खेळत नाही आहे, म्हणजे दाखवत आहे तुला.
मग काय बघू माहिती आहे काय नाही, दोन दिवस पण होणार.
हे कितीच आहे मराठीमध्ये सांग, मराठीमध्ये सांग.
काय मराठीत सांगू?
हे कितीच आहे मराठीमध्ये?
एकशे वीस हेच ना वरचं?
जास्त. हां, हे
हां, तुला माहीत पाहिजे ना. हा काय एट आठ, एटला काय म्हणता?
एट.
आठ. बाहेर गेलेली होती आणि रोहिणीत आज पाणीपुरी खाल्ली. त्याला कसले तरी कार्ड्स घ्यायचे होते पण ते काय मिळाले नाही, त्यामुळे पोकेमॉन कार्ड्सच घेतले. काहीतरी पाहिजे. हां, मग मी काय करणार तिथं नव्हते तर. तर आल्यानंतर आता त्याचं जेवण वगैरे चालू आहे. माझी कामं वगैरे झाली आवरून आणि मी बसली होती. आता वाजलेत बऱ्यापैकी नऊ वाजलेत आणि मी मेहंदी काढत होते. रोहिणीचं एकदा म्हणजे त्याने पाणीपुरी खाल्ली होती त्यामुळे भूक नव्हती, पण आता झोपायचं म्हटलं की त्याला भूक लागली. मग आता बसलाय तो खायला आणि तोपर्यंत मी मेहंदी काढत होती. कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. बॅक साईडनं पण काढली आहे, फ्रंट साईडनं पण काढली आहे. बऱ्याच दिवस झाली, बऱ्याच दिवस झाले इच्छा होती मेहंदी काढायची. गणपतीच्या वेळेस पण, हरतालिकेच्या वेळेस पण मला वाटलं होतं की मेहंदी काढावी, पण काही काढलीच गेली नव्हती. परत त्यानंतर पण दिवाळीच्या वेळेला पण इच्छा झाली पण नाही काढली गेली. वेळ आणि मेहंदीचा कोन पण नव्हता घरामध्ये आणि वेळ पण नव्हता, तर त्यामुळे काढली नाही. पण आज मात्र बराच वेळ होता, कारण हो पण नव्हते घरी आणि सकाळी पराठे केलेले होते, तर ते होते जसल्या तसे, कारण रोहिणी आल्यावर तो जेवला नाही, चहा चपाती खाल्ली होती. तर आता तो तो पराठा खातोय, त्यामुळे रात्रीचा स्वयंपाक नव्हता, भांडी वगैरे सगळं क्लीन झालेलं होतं, वेळ पण होता. तर म्हटलं चला मेहंदी काढावी. हे बघा कशी आहे नक्की कमेंट करून सांगा मला माझी मेहंदी कशी वाटते. हे मी कालच्या दिवशीच भरले होते पुढची बोटं. मला असं वाटलं नवीनच मेहंदीचा कोन होता, रंग येतो नाही येतो म्हणून, पण नाही, ठीक आहे, ओके ओके आहे. तर मग काढली. कशी वाटली नक्की कमेंट नक्की कमेंट करून सांगा कशी वाटली. आणि आजचा व्लॉग इथंच संपवते. कसा वाटला आजचा व्लॉग नक्की कमेंट करून सांगा. लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. जे कोणी नवीन आहे बघणार आहे त्यांनी नक्की माझ्या या व्लॉगला, या चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.